रुई तालुका हातकणंगले येथे शनिवार सायंकाळी खासदार श्री धैर्यशील मानेदादा यांनी भेट देऊन पंचगंगा नदीच्या पूर परिस्थितीची पाहणी केली. रुई इंगळी मार्गावर पुराचे पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली असून पुलास जोडणाऱ्या रस्त्याच्या भराव्यामुळे दरवर्षी पुराचे पाणी विस्तारत आहे. यामुळे शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान होत असून याकडे ग्रामस्थांनी खासदारांचे लक्ष वेधले. परिणामी पाण्याच्या विसर्गासाठी ओढ्याजवळ मोरी बांधण्याची मागणी केल्यानंतर याबाबत पाठपुरावा करण्याची ग्वाही खासदार श्री माने यांनी दिली. पूरग्रस्तांचे स्थलांतर आणि त्यांच्या सोयीसुविधाबाबत शासकीय अधिकाऱ्यांकडे त्यांनी विचारपूस केली. पूर परिस्थितीत गावचा पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी ग्रामपंचायतीस यांत्रिक बोट उपलब्ध करून द्यावी अशा मागणीचे निवेदन उपसरपंच अशोक आदमाने यांनी खासदारांना दिले. त्यानंतर खासदार श्री माने यांनी राजमाने विद्यालय येथील पूरग्रस्तांचा निवारा केंद्रास भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत पाटील, सरपंच सौ शकीला कोन्नूर तसेच भाऊसाहेब फासके, प्राध्यापक राजाराम झपाटे, जयसिंग शिंदे तसेच सदाशिव अपराध, राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदुम, कर्मवीर मल्टीस्टेट संस्थापक चेअरमन बाबासाहेब हुपरे तसेच विद्यमान संचालक अनिल गडकरी, माजी सरपंच नंदकुमार साठे, आनंदा झपाटे, मंडळ अधिकारी जानकी मिराशी तसेच तलाठी सौ पूजा सावंत, महादेव अपराध, पोलीस पाटील नितीश तराळ, पद्मान्ना हेरवाडे, रामचंद्र काश्मीरे, जैन समाजाचे अध्यक्ष बबन काश्मीरे, मराठा समाज माजी अध्यक्ष सुभाष पाटणकर, उस्मान कोन्नूर, माजी उपसरपंच सुभाष चौगुले तसेच माजी सरपंच जितेंद्र यादव, अभिषेक पाटील, अनिल साठे, विष्णू सावंत, अरुण आवटे, अभिषेक अपराध तसेच राजू कांबळे यावेळी उपस्थित होते.